तुम्हाला माहिती आहे का, आज प्रत्येक दहापैकी एका स्त्रीला पी सी ओ एसचा त्रास आहे. पी सी ओ एस म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम, इनफर्टिलिटी आणि इरेग्युलर मेन्सेसचा त्रास. पण बऱ्याच जणींना ते ओळखलंच जात नाही. आज आपण बघूया पी सी ओ एस नक्की काय असतं, त्याचे Symptoms काय असतात आणि लाईफस्टाईलमध्ये चेंजेस करून त्याला कंट्रोल कसं करता येईल. आता सिम्प्टम्समध्ये इरेग्युलर पिरियड्स, वजन पटकन वाढतं, ॲक्नी आणि चेहऱ्यावरती अ, केस येतात आणि इन्फर्टिलिटीची समस्या. तर कारण काय? Hormonal imbalance, sedentary lifestyle, junk food आणि स्ट्रेस. लाईफस्टाईलमध्ये काय बदल करता येते? रेग्युलर एक्सरसाइज, शुगर कमी, प्रॉपर स्लीप आणि balance diet. P C O S पूर्णपणे बरा होत नाही, पण लाईफस्टाईल चेंजेसने त्याचा प्रभाव बऱ्यापैकी कमी करता येतो. जर तुमच्याकडे हे Symptoms असतील तर इग्नोर करू नका. अर्ली ॲक्शनने कॉम्प्लिकेशन्स टाळू शकतो. सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा, कारण P C O S awareness खूप महत्त्वाचा आहे.